मारिया आंद्रेजिक पंचवीस वर्षाची पोलंडची प्रसिद्ध ऑलिम्पिकपटू. दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकमध्ये मारियाचं पदक अवघ्या दोन सेंटीमीटरमध्ये हुकलं होतं. दोन हजार अठरा उजाडलं आणि कळालं की मारियाला हाडांचा कॅन्सर आहे. सुदैवानं ते ऑपरेशन यशस्वी झालं आणि मारिया पुन्हा फील्डवरती आली आणि दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये मारियानं सिल्वर मेडल मिळवलं. ही कामगिरी करणारी ती पोलंडची सर्वोत्कृष्ट महिला ठरली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील तिच्या या कार्याची दखल घेतली गेली. परंतु ही कामगिरी करत असताना तिच्या मायदेशी म्हणजे पोलंडमध्ये आठ महिन्यांच्या एका बालकाचं प्राण हृदयाच्या दुर्मिळ आजारानं ग्रासले होते. त्याचे आईवडील चिंताग्रस्त होते. पूर्ण पोलंडमध्ये कोणताही शल्यचिकित्सक, कोणताही दवाखाना त्या बालकावर उपचार करण्यासाठी तयार नव्हतं, कारण तो आजारच तितका दुर्मिळ होता. परंतु अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या मेडिकल सेंटरला माहिती मिळाली की त्या ठिकाणी ते ऑपरेशन होऊ शकतं, परंतु जवळपास तीन लाख पंच्याऐंशी हजार डॉलर्स म्हणजे भारतीय चलनात तीन कोटी रुपयांची आवश्यकता होती. हे ऐकून त्या बालकाच्या आईवडिलांच्या तोंडचं पाणीच पळालं, परंतु त्यांनी हार मानली नाही. त्यांनी क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून मदतीचं आवाहन केलं आणि जवळपास निम्मी रक्कम त्या ठिकाणी उभी राहिली. परंतु क्राऊड फंडिंगच्या नियमानुसार जर त्या कालावधीत पूर्ण रक्कम उभी राहिली नाही तर संबंधित दात्यांना ते पैसे पुन्हा वापस दिले जातात. मोजकेच दिवस शिल्लक होते आणि ही वेळ त्या बालकाच्या आईवडिलांवरती येऊन ठेपली होती. त्यांनी पुन्हा एकदा आर्तहाक त्या सोशल मीडियावरती दिली की आमच्या बाळाला वाचवा. ती आर्तहाक मारियाने ऐकली आणि तिने मदत करण्याचं ठरवलं. परंतु मारियाकडे तेवढे पैसे शिल्लक नव्हते. पण मारियाकडे दोन गोष्टी होत्या. एक, मदत करण्याची दुर्दम्य अशी इच्छाशक्ती आणि दहा बारा दिवसांपूर्वी तिनं जिंकलेलं सिल्वर मेडल. तिनं अक्षरशः ते मेडल लिलावात काढलं. ते मेडल नव्हतंच, ते तिचं स्वप्न होतं जे दोन हजार सोळाला हुकलं होतं, दोन हजार अठराला भंगलं होतं आणि दोन हजार एकवीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये त्या यशाला प्रचंड इच्छाशक्ती, मेहनत, तपश्चर्या करून तिनं पूर्णत्वास नेलं होतं. परंतु एका अनोळखी व्यक्तीसाठी तिनं ते स्वप्नच लिलावात काढलं होतं. पोलंडच्या सुपरमार्केटचे मालक चेन झापका पोल्स्काने हे पदक लिलावात त्र्याण्णव लाख डॉलर्स म्हणजेच भारतीय चलनात जवळपास त्र्याण्णव लाख रुपयाला विकत घेतलं आणि संबंधित रक्कम संबंधित संस्थेच्या खात्यावरती जमा देखील केली. परंतु मारियाच्या तोडीस तोड काम त्या पोल्स्काने देखील केलं होतं. त्याने सांगितलं की हे मेडल तुझ्याकडेच ठेव, कारण जेव्हा परत कोणाचे प्राण वाचवायची जर वेळ आली तर हे मद पदक तुझ्याकडेच असायला हवं. पूर्वी भाला फेकून प्राण घेतले जायचे, मारियाने भाला फेकून प्राण वाचवले होते.
त्या काळी तीनशे पन्नास इव्हेंट्स झाले होते. जवळपास हजारभर पदकं जिंकली गेली होती. आपल्या देशाने सुद्धा सात पदकं जिंकली होती. ती नावं लक्षात राहतील, परंतु सत्तर पदकं जिंकली तर अशक्य होतील. मला वाटतं मारियासारखे खेळाडू रेकॉर्ड्सवर आपलं नाव लिहितातच, परंतु असं काही कार्य करून जातात जे इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जातं. ह्या अशा काही घटना असतात ज्या आपल्याला बदलायला भाग पाडतात, जगाकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात आणि खेळांवरती प्रेम करायला भाग पाडतात. धन्यवाद.